तुझ्या आईने असे भांडे घासायला शिकवलेत का? हा, दोन तीन टाइम खायला लागले, नीट भांडे ना, हातातून भांडे लागलेत पडायला. रडती पुन्हा. काय वळण शिकवलंय काय तरान.
अरे काय रे गाड्या?
काय गडबड?
अरे ते पुढाऱ्याकडे चाललोय, पोरगी बघायला जायचं पोराला.
आणि आम्ही?
अरे तुम्ही काय करा, पोरा संघ जायला कोण नाही मागून परत.
येडा आहे का? आम्ही जवळच्या जोडीदारा पुढाऱ्यांना.
अरे मग जवळचे तर म्हणून तुम्हाला मागं ठेवलंय ना म्या.
जवळच्या मागं पुढारी.
अरे माग तुमचं लक्षात आलं का? अरे त्या रामभाऊवर
तुला लय विश्वास आपल्याला नेणार ना, आपल्याला लावणार.
अरे जवळचे ऐका ते. आता काय करतो, त्या रामभाऊवर एवढा सगळी जर आपण गेलो त्याच्यावर दबाव येईल, गरीब परिस्थिती. मग काय करतो, ऐक ना, पुढाऱ्यांना घेऊन येतो, पोरगी मी बघून येतो. आणि मग काय करा तुम्ही ना, पोरा बरं जा, त्याच्या बरं जायला बी कोण नाही. मग तुम्ही सेपरेट जा. हा तसं करा, तुम्हाला सोडित नाही काय नाही, तुम्ही दुसऱ्या खेपल तुम्ही जा. हा काय मजा करायची मजा करा.
जवळच्या जोडत असून आपल्याला नाही नेत तो.
त्याच्या पोराचं आहे ना लग्नच जमायला नाही पाहिजे.
तसं नको म्हणला का जमू दी, उशीर व्हायला जाऊ आपण, पण लग्न जमू दे, तसं नको म्हणू नका.
काय आनंद होता, जाऊ दे. चला, बघू आता.
जाऊ आपण नंतर जाऊ एक दिवस जाऊ.
मुली, तुझं नाव सांग.
मानसी आहे, मानसी.
मानसी का? बर.
रूपाला शोभन असं नाव आहे.
हा.
काय अडचण नाही पाटील. तिथे
हा, पटाय काय अडचणी?
पटायला काय झालं, तुम्हाला पटूनच घ्यावं लागणार आहे.
काय राव, बुंदी खायला भेटली असती, तिने बुंदीवरतीच लात मारली, वाटलं नाचाय भेटलं असतं.
अरे पप्पा, तुला बुंदी खाण्यावर द्या ना कायम.
टपूनच असतंय बुंदी ही.
मग काय?
काय खरं याचं नुसतं बुंदी टपत.
नाचाय भेटलं असतं, परत बुंदी खायला भेटली असती, पोराची तुम्हाला प्यायला भेटलं असतं दोघांना.
एक दिवस निघला असता फुकाट तेवढा.
काय तुमचा बापल्या काय नुसतो खाण्यापिण्यावर द्या ना दुसऱ्याच्या.
मग आता काय आहे? लग्न म्हणलं चालूच राहतंय.
काय तुम्ही?
अयो अयो.
काय तिथे तुला एवढं लागलंय, पण तुला हाय का त्याला काळजी? बायका पोरं कुठे गेल्यात कुलूप लावणी?
अच्छा, त्यांना काय पडलंय, त्यांना कामाचं पडलंय. एवढं लहान हे झालंय तरी ती काय बघा त्या प्रयत्न.
पण आणि तुला जमे पोराचं लग्न.
काय करतो, गेल्याशिवाय पर्याय नाही रे.
लय दुखत आहे ना?
लय दुखत आहे.
तिथे पडलाय का गेलाय?
अरे तू ग बस.
हा मग ते गेलो
म्हणतेच गाडीहून पडलाय, बघणं काम आहे ना.
मला सांग, कळालं तर गेलं.